उन्हाळ्याच्या या सीझनमध्ये अतिशय गार करणारं हे फ्रूट आईस्क्रीम. चला तर बघूयात. नमस्कार, मी गौरी, गौरीज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण इथे बघतोय गडबड आईस्क्रीम, यालाच म्हणतात, यालाच फ्रूट आईस्क्रीम म्हणतात किंवा यालाच महाबळेश्वरचं गडबड आईस्क्रीमही म्हणतात. चला तर बघूयात कसं बनवायचं हे. इथे एक आंबा धुवून पुसून स्वच्छ घेतलेला आहे, त्याचे असे काप केलेले आहेत बारीक बारीक आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत. त्यामध्ये दोन चमचे साखर घातली आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक ग्लास दूध घेतलं आहे. आता हे सगळं छान बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. थोडक्यात काय, याचा आपण mango शेक बनवतोय. आता सुरुवातीला दोन ग्लासमध्ये, दोन्ही ग्लासमध्ये आपण हा शेक घेणार आहोत, mango शेक याच्यामध्ये सुरुवातीला. यानंतर आपण फ्रूट्स जे आपल्याकडे घरात आहेत अवेलेबल ते आपण इथे घालतोय. कोणतेही जे अवेलेबल तुमच्याकडे असतील ते घालायचे. यानंतर आपण आईस्क्रीम घालणार आहोत अशा पद्धतीने एक एक चमचा. यानंतर पुन्हा आपण त्यामध्ये थोडंसं शेक घालतोय आपण. आता ते शेकमध्ये सुद्धा काही फ्रूट्स घातलेलेच आहेत मी, तुम्ही तसं करू शकता. यानंतर थोडेसे आपण ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. पुन्हा थोडंसं आपण आईस्क्रीम किंवा शेक आपण त्याच्यामध्ये घालू शकतो. ज्याप्रमाणे ग्लास तुमचा असेल, जेवढ्या उंची प्र प्रमाणे बसू शकतोय त्या ग्लासच्या मापाप्रमाणे तुम्ही आईस्क्रीम, फ्रूट्स, ड्रायफ्रूट्स हे सगळं तुम्ही घालू शकता. अशा पद्धतीने कसं वाटली ही आईस्क्रीमची रेसिपी नक्की सांगा. Thanks for watching.